काय तर जागतिक महिला दिन. खूप कमी लोक असतील ज्यांना माहिती असेल की पुरुष दिवससुद्धा म्हणजे जागतिक पुरुष दिवससुद्धा असतो. तू पुरुष आहे, तू रडू नाही शकत. त्याचं आयुष्य तेच असतो बरं. सकाळी कामावर जायचं, संध्याकाळी यायचं. राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला Aditya Ghadge सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर आता वाजले सकाळचे 6:30 आणि एक सुंदर सकाळ होत आहे. सूर्यदेव आपल्या भेटीला येत आहे रोजप्रमाणे आणि मी निघालेलो आहो पुण्याच्या दिशेने. तर आताच नाशिक शहरातून बाहेर पडलेलो आहो आणि पुण्याच्या दिशेने आगेकूच केलेला आहे आपण. आणि आपली यशवंती आज आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आहे. तर उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, तरीसुद्धा हवेत गारवा आहे. आणि पुण्याला जाण्याचं कारण तर एक वैयक्तिक काम असल्यामुळे म्हणता येईल, तर चाललेलो आहो. वैयक्तिक कारण म्हणजे नेमकं काय तर ते पण सांगतो. तर जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती पडलेलं असेल की यंदा कर्तव्य आहे. तर यंदा कर्तव्य असल्यामुळे आता पत्रिकेंची देवाण घेवाण तर करता येणार नाही, पत्रिकेंची देवाण करायला आपण चाललेलो आहोत, जेणेकरून भेटवस्तूंची घेवाण आपल्याला करता येईल. तर या अनुषंगाने आपण पुण्याच्या दिशेने चाललेलो आहोत. तर संध्याकाळपर्यंत आपण रिटर्न येऊया. तर म्हटलं आता चाललेलोच आहोत तर काहीतरी बडबड बडबड करूया. तर पुणे 195 किलोमीटर आहे. तर म्हटलं चला पुण्यापर्यंत काहीतरी बडबड करावं, जेणेकरून आपल्याला एक कंटेंट पण भेटून जाईल, एक व्हिडिओ पण होऊन जाईल आपला आणि आपल्याला काहीतरी पोस्ट पण करता येईल. मार्च महिन्यात सर्वांना एक तारीख महत्त्व म्हणजे लक्षात असतं, महत्त्वाची तारीख आहे ती म्हटलं तर 8 मार्च. काय तर जागतिक महिला दिन. आता तुम्ही शीर्षक बघूनच घेतला व्हिडिओचा, तर कशावर बोलणार आहे मी. तर सर्वांना ही तारीख लक्षात राहते, त्या दिवशी काय आहे हे लक्षात राहते, पण कोणाला माहिती आहे का जागतिक पुरुष दिवस कधी साजरा केला जातो? खूप कमी लोक असतील ज्यांना माहिती असेल की पुरुष दिवससुद्धा म्हणजे जागतिक पुरुष दिवससुद्धा असतो, पण तो सेलिब्रेट होत नाही. ज्याच्यामुळे जीवनातला प्रत्येक दिवस असतो त्याच्यासाठी कुठलाच दिवस नसतो, असा हा पुरुष या समाजातला असा एक घटक जो स्वतःसाठी नाही तर त्याच्यावर असलेल्या ओझ्यांसाठी तो जगतो.
त्याची लढाई स्वतःशीच असते, दुसऱ्या कोणाशी नसते. त्याचा शत्रू तोच असतो. जन्म झाल्यापासून तर मृत्यूपर्यंत त्याला एवढंच सांगितलं जाते, तू पुरुष आहे, तू पुरुष आहे, तू रडू नाही शकत, तू पुरुष आहे, तुझा जन्म तुझ्या परिवाराच्या कल्याणासाठी झालेला आहे. म्हणजे असं नाही की फक्त या पुरुषांनाच इतकं सोसावं लागत आहे. जगकल्याणासाठी महादेवाने सुद्धा विष पिलेलं होतं, कुठल्या देवीने नाही पिलेलं आहे, एका देवानेच पिलेलं आहे, तिथे एक पुरुषच आलेला आहे. तर देव असो की पुरुष असो, त्याच्या वाटेला दुःख झालेलं आहे आणि त्याचं दुःख तो कोणाला सांगू नाही शकत बरं, कधीच नाही. हार्ट अटॅकचे पेशंट पण पुरुषच असतात, कारण की तो पुरुष आहे ना, तो त्याचं दुःख कोणाला सांगू शकत नाही. त्याचं दुःख तो त्याच्या मनातच डांबून ठेवतो. आणि कुठल्या पण गोष्टीला एक लिमिट असते, त्या लिमिटपर्यंत ठीक आहे, सस्टेन होईल, त्यानंतर नाही होणार. आणि असंच काही होतं की तो दुःख, ते टेन्शन तो त्याच्या डोक्यात, त्याच्या मनात ठेवतो आणि कुठेतरी त्याची लिमिट संपून जाते. आणि मग काय, रामनाम सत्य, हे जीवन असत्य. आणि हे पुरुषाचेच वाटेला का? लग्न झाल्यानंतर एक मुलगी घर सोडून जाते, पण त्या लग्नाच्या आधी एक मुलगा घर सोडून दुसऱ्या शहरात जातो. कशासाठी? फ्लॅट घेऊन फ्लॅटची EMI भरासाठी का? आणि ज्या मुलीला तो घेऊन येणार राहतो तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याच्या येणाऱ्या पिढीसाठी. त्याचं आयुष्य तेच असतो बरं. सकाळी कामावर जायचं, संध्याकाळी यायचं, नीट जे भेटेल ते जेवायचं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी कामावर जायचं. कशासाठी? स्वतःसाठी नाही, तर EMI भरासाठी. तो घर सोडून आलेला आहे, मौज मस्ती मारायला नाही, तर फ्लॅटचा EMI, गाडीचा EMI, four व्हीलरचा EMI. आणि तेवढं करून सुद्धा समाज म्हणतो काहीच नाही केलं यांनी.
म्हणजे समाजात शेवटी त्याची किंमत शून्यच आहे. बैलासारखा जुंपला जातो एक माणूस. जसं त्या बैलाला बैलगाडीला जुंपलं जातं आणि त्या बैलाला फक्त एवढंच माहीत असते की या बैलगाडीत असलेलं ओझं वाहून न्यायचं आहे. आता ते ओझं किती आहे, ते कमी आहे जास्त आहे, ते त्याला माहीत नसते. तसंच माणसाचं पण आहे, माणूस पण जुंपला जातो ओझं वाहून नेण्यासाठी, परिवाराचं, समाजाचं. तरीसुद्धा माणसाची किंमत नाही. 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो आणि असं नाही की भारतातच, तर जागतिक स्तरावर हा दिवस साजरा केला जातो, हा दिन साजरा केला जातो आणि प्रोग्राम असतात भरपूर ठिकाणी. करा, काही प्रॉब्लेम नाही, पण पुरुषासाठी पण एक दिवस आहे ना, तो पण सेलिब्रेट केला जाऊ शकतो, केला जाऊ शकतो नाही, करायलाच पाहिजे. का त्याचं मन नाही का? आम्हाला विचारा, आमच्या वाटेला काय दुःख आहे, कोणीच विचारणार नाही. जसं मी म्हटलं की बैलगाडीला बैल जुंपलेला असतो, त्या बैलाला सोबती एक आणखी बैल असतो, तर त्याचं थोडंफार दुःख म्हणता येईल किंवा ओझं म्हणता येईल, ते कमी होते. माणसाला असं काहीच नाही आहे, तो एकटाच आहे, त्याला एकटंच लढायचं पण आहे, रडायचं नाही आहे, लढायचं आहे फक्त. कारण की तो माणूस आहे ना, तो रडू नाही शकत पण तो लढू शकतो. तो स्वतःसाठी जगू नाही शकत पण तो दुसऱ्यांसाठी जगू शकतो. तसं तर स्त्री आणि पुरुष एक समान आहे असं आता आपल्याला या समाजात सांगितलं जात आहे, पण जेव्हा न्यायव्यवस्थेची वेळ येते, कुठल्या गोष्टीला न्याय द्यायचा असतो आणि जर तिथे पुरुष आणि स्त्री दोघं असतील तर जो सॉफ्ट कॉर्नर आहे तो स्त्रीच्या बाजूने घेतला जातो, पुरुषाच्या बाजूने घेतला जात नाही. आणि त्यामुळेच कुठेतरी चूक नसताना सुद्धा आपल्यासारख्या एका पुरुषाला त्या गोष्टीचा आरोपी ठरवला जातो ज्या गोष्टीचा तो आरोपी नसतोच, आणि मग त्याला ती शिक्षा भेटली जाते आणि तो निमूटपणे, कारण की तो पुरुष आहे ना, तो सहन करून घेणार. आणि त्याला माहिती आहे की आपण किती जरी डोकं आपटलं, काही जरी केलं तरी निर्णय जो आहे तो या स्त्रीच्या बाजून लागणार आहे. त्यामुळं आपलं अस्तित्व काहीच नाही आहे. तर असं काही आहे या पुरुषप्रधान देशामध्ये एका पुरुषासोबतच असा व्यवहार केला जातो. आणि एक पुरुष होण्याच्या नात्याने हे पण सांगतो की आम्ही जे काही करतो ना, ते आम्हाला वाटते की म्हणजे आमच्या वडिलांनी आमच्यासाठी जे काही केलं त्यापेक्षा आम्ही काय बेटर करू शकतो. आम्ही हा विचार नाही करत की आमच्यासाठी आम्ही स्वतःसाठी काही केलं पाहिजे. नाही, माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय केलं, मी त्याच्यापेक्षा बेटर मी माझ्या येणाऱ्या पिढीसाठी काय करू शकतो आणि मी माझ्या आईवडिलांना काय देऊ शकतो, हे एका पुरुषाच्या डोक्यात सदैव असते. पण त्याचं दुःख हा समाज समजू शकत नाही. या गोष्टीचं दुःख आम्हाला नेहमी राहते, पण आम्ही कुठे काही एक्सप्लेन करू शकत नाही. म्हणून मग चुपचाप निमूटपणे सहन करायचं, ऐकून घ्यायचं. असंच आमचं आयुष्य चाललेलं आहे. आणि हे असंच चालू राहणार आहे, यात काही बदल होणार नाही आहे. दोन जात्याच्या मधात, म्हणजेच एक जातं म्हटलं तर समाज आणि एक जातं म्हटलं तर परिवार, या दोन जात्याच्या मधात जर कोणी भरडला जातो तर तो पुरुष असतो. तर माझा हा व्हिडिओ माझ्यासारख्या त्या पुरुषांसाठी होता जे सर्वस्वाचा त्याग करून, सर्वस्व म्हणजे स्वतःच्या इच्छांचा त्याग करून, जो स्वतःच्या इच्छांचा त्याग करतो ना तो सर्वस्वाचा त्याग करून बसलेला असतो. कारण की त्याचं जे आयुष्य असते ना ते त्याच्या भोवती नसते, तर ते त्याच्या परिवाराच्या भोवती, त्याच्या समाजाच्या भोवती असते. कारण की त्याने स्वतःचा त्याग केलेला असतो. तर अशा त्या पुरुषांसाठी हा आजचा व्हिडिओ होता माझा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि पुण्याला आलेला आहे एक 40-45 किलोमीटर आणि वेळ झालेली आहे 9:30. आपण 6 वाजता निघालेलो होतो.
तर मला जिथे जायचं आहे तिथे 60 किलोमीटर दाखवत आहे अजून इथून. तर छान असा प्रवास झालेला आहे. हवेत गारवा होता आणि स्वतःबद्दल विचार करता करता आणि स्वतःला समोर ठेवून बोलताना हा प्रवास कसा झाला हे माझंच मला समजलं नाही की कसं इथपर्यंत आलो. बस तेच डोक्यात होतं की यार काय चाललंय काय आयुष्यात. एक शेवटचं मला बोलायचं राहिलेलं आहे, तेवढं एक मी बोलतो आणि व्हिडिओचा शेवट करतो. जेव्हा एक माणूस, एक मुलगा, एक पुरुष कमवायला लागतो ना, घरच्यांच्या अपेक्षा खूप वाढून जातात. सो भलेही तिकडे 10,000 कमवत असेल, 15,000 कमवत असेल, 20,000 कमवत असेल, पण त्याच्या घरच्यांच्या अपेक्षा अशा असतात ना, त्याचा बापच म्हणजे एक मुलगा जर कमवत असेल ना तर त्याचा बाप त्याला काहीच घेऊन मागणार नाही, कारण की त्याच्या बापाला माहीत आहे की माझा मुलगा कोणत्या स्थितीतून चाललेला आहे. पण त्याची बहीण असो, त्याची बायको असो, त्याची आई असो, त्याचा भाऊ असो, त्यांच्या अपेक्षा असतात. जो मुलगा 10 रुपयाचा वडा पाव खायसाठी 10 वेळा विचार करतो, जो पुरुष 10 रुपयाचा चहा प्यायसाठी 100 वेळा विचार करतो, त्याची बायको त्याला म्हणते, अहो मला 10,000ची साडी घेऊन द्या ना. ही वास्तविकता आहे. आणि तो नाही नाही म्हणत, कधीच नाही नाही म्हणणार. तो तिथे 10 रुपयाचा चहा पिताना 100 वेळा विचार करतोय, पण बायकोला 10,000 रुपयाची साडी घेताना अजिबात विचार करणार नाही. हा तो पुरुष आहे. तर ज्याला पुरुषार्थ कळलेला आहे तोच खरा पुरुष आहे. आणि मी बाकीच्या स्त्रियांना जर माझा व्हिडिओ कोणती लेडीज बघत असेल तर तुमच्या घरात पण एक माणूस आहे, एक पुरुष आहे, तर सपोर्ट करा त्यांना. विचारा, भाऊ तुला काय लागते, बाबा तुला काय पाहिजे आहे. फुल नाही पण फुलाची पाकळी तर तुम्ही त्याला देऊ शकता ना. तर आता आज्ञा असावी, भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. कधी भेटू काय भेटू देवाला माहिती, कारण की शेड्यूल इतकं बिझी झालेलं आहे की सुरुवातीला वाटत होतं स्वतःसाठी वेळ काढता येतो, पण जसं जसं आता वय वाढत चाललेलं आहे तसे तसे रिस्पॉन्सिबिलिटी पण वाढत चाललेले आहे आणि व्याप पण वाढत चाललेला आहे. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणं आता थोडं फार कठीण झालेलं आहे. पण let's hope positive की सौभाग्यवतीच्या येण्याने आपल्याला थोडाफार वेळ मिळेल आणि थोडाफार आधार पण मिळेल. तर चला, हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.